कधी हातात माती घेतली आहेस का? ती माती जिच्यातून आपलं अन्न उगवतं, तीच माती जी आपल्या पायांखाली रोज तुडवली जाते. पण आज ती माती थकली आहे, रसायनांनी झाकली गेली आहे, तिचा सुगंध हरवला आहे. एकेकाळी जिच्यात हजारो जीवाणू, गांडुळे, सूक्ष्मजीव नाचत होते, आज तीच माती निर्जीव झाली आहे. हो, आपली माती मरत आहे. कधी विचार केलास का, माती का मरते? रासायनिक खतं, कीटकनाशकं आणि अति पाण्याचा वापर हे तिला रोज थोडं थोडं मारत आहे. एकेकाळी आपल्या शेतात 1 इंच माती तयार व्हायला हजारो वर्षे लागायचे आणि आपण ती काही वर्षातच नष्ट करतोय. प्रत्येक ट्रॅक्टरच्या फेऱ्यांनी तिची रचना मोडली, प्रत्येक औषधांच्या फवाऱ्यांनी तिचं जीवन संपवलं. आज ती फक्त धूळ राहिली आहे, माती नाही. आपण म्हणतो पिकं कमी झालीत, जमिनीत ताकद नाही उरली, पण खरं कारण आपणच आहोत. आज पिकात पोषण कमी, फळात गंध नाही, कारण मातीमध्ये जीव नाही. माती मेली की निसर्गाचं संतुलन बिघडतं, पावसाचं प्रमाण बदलतं आणि आपल्या आरोग्यावर थेट परिणाम होतो. माती फक्त शेतीचं माध्यम नाही, ती आपल्या अस्तित्वाचं मूळ आहे. तिच्याशिवाय अन्न नाही आणि अन्नाशिवाय जीवन नाही. पण अजून उशीर झालेला नाही. आपण मातीला परत जिवंत करू शकतो. नैसर्गिक शेती, सेंद्रिय पद्धती आणि गाईच्या गोमूत्रातून तयार होणारं जीवामृत वापरून. रासायनिक खतांच्या ऐवजी जर आपण ही जीवखतं वापरली तर माती परत श्वास घेऊ लागेल, पिकं पुन्हा सुगंधी होतील आणि अन्न पुन्हा पौष्टिक बनेल. आपण फक्त शेती नाही, तर निसर्गाशी नातं जोडलं पाहिजे. आपण आज जर थांबलो नाही तर उद्या आपल्या पिढ्यांना जिवंत माती नाही मिळणार. म्हणूनच चला, आपण एक वचन घेऊया, आपल्या मातीला वाचवूया, तिच्यावर प्रेम करूया, तिचं आयुष्य वाढवूया. कारण आपली माती म्हणजे आपला श्वास आहे आणि ती मेली तर आपणही जगणार नाही.